नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या तेरा जानेवारीला भोगी आहे, पण त्याचबरोबर उद्या शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे आणि त्याचबरोबर उद्या सोमवारसुद्धा आहे. आता सोमवार आहे याचं एवढं आपल्यासाठी, ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी काही नाही, पण ज्यांचे सोळा सोमवारचे व्रत सुरू आहे किंवा ज्यांचे पशुपतीनाथ व्रत सुरू आहे, तर अशा ताई व दादांनी पूजा मांडावी का, उपवास धरावा का, पूजा करावी का आणि सोळा सोमवारमध्ये किंवा पशुपती व्रतामध्ये हा सोमवार काउंट करावा का, याचं उत्तरसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्याचबरोबर भोगीसोबत पौर्णिमा आल्याने पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो करावा का आणि करायचा असेल तर तो कधी करावा, आणि सोमवार आल्या कारणाने भो संक्रांतीसाठी भोगीच्या दिवशी आपण डोक्यावरून पाणी घेत असतो, केस धुत असतो, मग या दिवशी केस धुवावे का, अशी सगळी जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, संक्रांत म्हटलं की संक्रांतीच्या दिवशी सवाष्णी महिला केस न धुता भोगीच्या दिवशी केस धुतले जातात, डोक्यावरून पाणी घेतलं जातं. पण या दिवशी सोमवार आल्या कारणाने, कारण आठवड्यातले असे काही दिवस आहेत, असे काही वार आहेत की त्या दिवशी महिलांनी डोक्यावर पाणी घेऊ नये, केस धुवू नयेत असं म्हटलं जातं. जसं की बघा, सोमवारी जर आपण केस धुतले तर आपल्यावरचा आर्थिक भार वाढतो, म्हणजे कर्ज वाढतं, पैशाचं नुक नुकसान होतं, पैशासंबंधी ज्या अडचणी आहेत त्या निर्माण होतात आणि आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती खालावते. त्याच्यामुळे सोमवारी केस धुवू नये असं म्हटलं जातं. पण या दिवशी भोगी आहे, वर्षातला एक सण आहे आणि बघा, कोणतीही गोष्ट जेव्हा आपण वारंवार करतो तर तेव्हा त्या गोष्टीचं जे नुकसान आहे किंवा त्या गोष्टीचे जे नकारात्मक प्रभाव आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. जसं की बघा, श्रावण महिन्यातील सोमवारी आपण डोक्यावरून पाणी घेत नाही, केस धुत नाही, कारण श्रावण महिन्यामध्ये चार किंवा पाच सोमवार आलेले असतात आणि वारंवार मग आपण सोमवार सोमवार जर डोक्यावरून केस धुतले तर या गोष्टींचा आपल्याला त्रास होऊ शकतो. पण भोगी हा वर्षातून एकदा येणारा सण आहे आणि हा सुवासिनींचा सण आहे, त्याच्यामुळे आपण प्रत्येक सोमवारी काही डोक्यावरून पाणी घेणार नाही. त्याच्यामुळे या सोमवारी तुम्ही डोक्यावरून पाणी घेतलं, केस धुतले तरीसुद्धा चालतील. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये डोक्यावरून पाणी घेताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा किंवा एक दोन थेंब दूध टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे किंवा केस धुवायचे आहेत. याच्यामुळे जे काही दोष आहेत सोमवारी केस धुतल्याले तर त्याचा हवा तेवढा प्रभाव नकारात्मक आपल्यावर होत नाही. म्हणून या दिवशी थोडंसं दूध जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाका. आता मग केस धुवायचे कधी असतात हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडेल. तर गुरुवारी सुद्धा केस धुवायचे नसतात, सोमवारी केस धुवायचे नसतात, त्याचबरोबर बुधवारी सुद्धा केस धुवायचे नसतात. गुरुवारी केस धुतले तर दारिद्र्य येतं आणि ज्यांना धाकटा भाऊ आहे, ज्यांना लहान भाऊ आहे तर त्यांनी बुधवारी केस धुवू नयेत. आणि गुरुवारी केस धुतल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये दोषसुद्धा निर्माण होतो आणि बुधवारी केस धुतल्याने जर लहाना भाऊ असेल तर त्याच्यावरील कर्ज आहे ते वाढतं, त्याला आर्थिक लाभ होत नाही, त्याच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या वाढतात.
आता राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार, हे जे तीन वार आहेत ना ते न्हाण्यासाठी, केस धुण्यासाठी योग्य मानले जातात. आता आपल्यापैकी बऱ्याच अशा महि-, म-, महिला आहेत की ज्या म्हणतात मग हे सगळे नियम फक्त महिलांनाच का, पुरुषांना का नाही? तर कारण स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे दोन्ही घराचे हित पाहणारी. दोन्ही घरं अर्थात सासर आणि माहेर, ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असं नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर, सगळे नातेवाईक, सगळे लोक एकत्र सांभाळून ठेवते. महिला प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन करू शकते. अ, बदल घडवण्याची क्षमता जी आहे ती महिलांमध्ये आहे. म्हणून अनेक व्रतवैकल्य, नियम, उपवास स्त्रियांना सांगितलेले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात जी आहे ती स्त्रियांपासूनच होत असते. तर ही गोष्ट लक्षात आली की आता सोमवार जरी असेल तर आपण केस जे आहेत ते धुवू शकतो. आता आपण बघूया ज्यांना सोळा सोमवार आहेत किंवा पशुपती व्रत आहे किंवा बारा महिन्याचं सोमवार जे आहेत ज्यांचे आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. बा सुरुवातीला आपण बारा महिन्याच्या सोमवारचं बघूया. बारा महिन्याचे जे सोमवार असतात ना, तर बरेच जण दुपारी हे सोमवार सोडतात आणि बरेच जण संध्याकाळी सोमवार सोडतात. माझ्या पण घरामध्ये बरेच जण बारा महिन्याचे सोमवार करतात, तर काही जण दुपारी सोडतात, काही जण संध्याकाळी. तुमचा जो नियम असेल तर त्यानुसारच तुम्हाला हे सोमवारचं व्र सोमवार करायचे आहेत आणि तुम्ही ज्या वेळेला सोमवार सोडता त्याच वेळेला तुम्हाला सोडायचे सुद्धा आहेत. पण काय करायचं मग, उपवास सोडताना या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि खेंगाट खाण्याची म्हणजे bhogichibhaji खाण्याची पद्धत आहे, तर उपवास सोडताना हे पदार्थ खाऊन आपण उपवास सोडायचा आहे. एकच वेळा जेवण करायचं, उपवास सोडायचा आणि हे पदार्थ खाऊन याच्यासोबत तुम्ही दुसरं वरण भात भाजी पोळी जे आहे सगळं घेऊ शकता, पण हे दोन पदार्थ बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि bhogichibhaji हे आवर्जून तुम्हाला उपवास सोडण्याच्या थाळीमध्ये घ्यायचं आहे आणि तुमचा सोमवारचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि bhogichibhaji व तीळ लावलेली भाकरी भोगीच्या दिवशी ज्याला महत्त्व आहे ते सुद्धा तुमचं खाणं होईल. या प्रकारे तुम्ही हा जो सोमवारचा उपवास आहे तुमचा धरू शकता. तुम्हाला उपवास सोडण्याची किंवा न धरण्याची काहीही गरज नाही. आता ज्यांचे सोळा सोमवारचं व्रत सुरू आहे किंवा ज्यांचं पशुपती व्रत सुरू आहे त्यांनी सुद्धा त्यांचा जो उपवास आहे तो धरायचा आहे. सोळा सोमवारचं व्रत आपण संध्याकाळची पूजा झाल्यानंतर रात्री सोडतो, तर सेम रात्री उपवास सोडताना बाकीचे जे पदार्थ आहेत ते खायचे आहेत आणि त्याच्यासोबत ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि bhogichibhaji तुम्हाला ताटामध्ये घ्यायची आहे आणि ही सुद्धा खायची आहे. म्हणजे तुमची भोगी सुद्धा साजरी झाली आणि तुमचा सोळा सोमवारचा तुमचा उपवास सुद्धा झाला, तुमचं व्रत सुद्धा झालं आणि हा सोमवार तुम्ही सोळा सोमवारमध्ये धरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. सेम पशुपती असेल व्रत तर याचं सुद्धा रात्री उपवास सोडला जातो संध्याकाळची पूजा झाल्यानंतर, तर सेम तुम्ही बाकीच्या पदार्थांसोबत हे दोन पदार्थ घेऊ शकता आणि हा जो सोमवार आहे व्यवस्थित पूजा मांडणी सगळी पूजा करून तुमच्या पाच सोमवारमध्ये तुम्ही धरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या.
आणि तरीसुद्धा या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वाटत असेल शंका तर मग हा एक सोमवार तुम्ही सोडून द्या आणि पुढच्या सोमवारी मग तुम्ही नेहमीप्रमाणे तुमचे उपवास, व्रतवैकल्य, पूजा, पूजा मांडणी जे काय आहे ते तुम्ही करू शकता. पण बाकी केलं तरीसुद्धा चालतं. माझ्या घरामध्ये सगळे मंडळी हे करत आहेत आणि जे कोणी म्हणजे विचारतात आमच्या घरी तर त्यांना हे सांगितलं जातं, म्हणून मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली. आणि उद्याच्या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, तर भोगी जरी असली आणि सोमवार जरी असला तरी पौर्णिमा तिथीमध्ये तुम्ही सकाळी दिवसभरामध्ये कधीही किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी उद्या तुम्ही सत्यनारायण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. सत्यनारायणाची मांडणी, सत्यनारायण तुम्ही करू शकता. आता ज्यांचा पौर्णिमेचा उपवास आहे तर ते सुद्धा संध्याकाळी उपवास सोडतात. मग तुम्ही सेम उपवास सोडताना हे दोन पदार्थ ॲड करू शकता जेवणाच्या ताटामध्ये आणि पौर्णिमेचा व्यवस्थित उपवास करून संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. आणि ज्यांचे फराळाचे पौर्णिमेचं उपवासाचं व्रत आहे त्यांनी मात्र मग उद्याचा पौर्णिमेचा उपवास करू नका. भोगीची वर्षातून एकदाच येणारा सण भोगी आहे, तर तीळ लावलेली भाकरी आणि जे खेंगाट bhogichibhaji आहे ती तुम्ही खा आणि पुढच्या पौर्णिमेला तुमचा पौर्णिमेचा जो फराळाचा उपवास आहे तो तुम्ही धरू शकता. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत आणि तुम्हाला ती मिळालीसुद्धा असतील. अजून काही प्रश्न असेल, शंका असेल तर खाली कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. नमस्कार.